आता सुरेश धस साहेबांनी ह्या बीडचा बिहार कसा होतोय हे जगाला दाखवून दिलेलं आहे. मग एवढे वर्ष हे महंत तोंड का उघडले नाहीत? मग आताच का पुळका आला ह्या धनंजय मुंडेंचा?
आणि हे आपले महंत हेलिकॉप्टर मध्ये फिरतात. हो, विलासी आयुष्य. मी मगाशीच सांगितलंय, भगवान बाबांच्या समाधीच्या बाजूला जे त्यांचं राहण्याचं घर आहे ते फक्त जाऊन बघा. कालच्याच फोटोमध्ये दिसतंय की नाही नाही म्हणलं तर करोडो रुपये जे त्यांचे सोफा सेट वगैरे असतील.
होत असेल ते अतिशय गंभीर बाब आहे. पण अशा धार्मिक स्थळाच्या माध्यमातून जातीपातीचं राजकारण करून जाती जातींमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न जर असे महंतच करत असतील तर ते खरंच दुर्दैवी, महाराष्ट्रासाठी दुर्दैवी गोष्ट आहे.
व्यापाऱ्यांना धमक्या देऊन अजून जास्त उकळतात. हे आम्ही बोलण्यापेक्षा सोलापुरातनं तुम्ही खुद्द परळी, बीड इथं जाऊन व्यापाऱ्यांना विचारा की यांनी खंडण्या कशा प्रकारे गोळा करतात.
धनंजय मुंडे यांना नामदेव शास्त्री यांनी एक प्रकारे अप्रत्यक्षपणे क्लीन चिट दिली आहे. त्यानंतर राज्यभरात जे आहे मराठा समाज संताप व्यक्त करत आहे. सोलापुरातील मराठा बांधव आहेत आपल्यासोबत. काय सांगाल साहेब, एक मराठा बांधव राज्यभरात संताप व्यक्त करत आहेत. नामदेव शास्त्री यांनी सकाळी वक्तव्य केलेलं आहे की पत्रकार परिषद घेऊन जाहीरपणे त्यांची पाठराखण केलेली आहे. तर एक मराठा बांधव म्हणून काय तुमची प्रतिक्रिया? कारण संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर राज्यभरातील मराठे जे आहे चौताळून उठलेले आहेत, तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागत आहेत. तर तुम्हाला काय वाटतंय?
सर्वप्रथम मी एक मराठा म्हणून हे नामदेव शास्त्री यांचं जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करतो. कारण संपूर्ण राज्याला हादरवणारी घटना म्हणजे संतोष देशमुख यांचं खून प्रकरण झालेलं असताना आणि त्याची संवेदना संपूर्ण राज्यात पसरत असताना धनंजय मुंडे यांनी कृषी मंत्री पदाचा राजीनामा देणं अत्यंत गरजेचं होतं. पण त्यांच्या समाजाचे असलेले हे नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांना क्लीन चिट देण्याचा प्रयत्न करीत आहेत. मुळातच जे महंत आहेत, जे संत परंपरेला छेद देण्याचं काम या नामदेव शास्त्री यांनी केलेलं आहे. मराठा समाज सर्व समाजाला मोठ्या भावाच्या भूमिकेतून समान न्याय देण्याचा आतापर्यंत प्रयत्न केला. जर प्रत्येक समाज आपापल्या समाजाचं बघत असेल तर मराठा समाज सुद्धा याच्या विरुद्ध उग्र भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही.
आता त्या महंतांविरोधात देखील सोशल मीडियावर एक वेगवेगळे फोटो व्हायरल केले जात आहेत नामदेव शास्त्री यांच्या विरोधात. आणि आताच काही वेळापूर्वी माहिती समोर आली आहे की ते भगवान गडावर जे आहे गोपीनाथ मुंडे यांचा दसरा मेळावा जे दरवर्षी होत होता, त्यानंतर जे आहे पंकजा मुंडे यांना देखील त्यांनी दसरा मेळावा घेण्यासाठी मज्जाव केला होता नामदेव शास्त्री यांनी. आज धनंजय मुंडे यांची पाठराखण करताना दिसते. तर काय वाटतं तुम्हाला हे सगळं?
मुळातच हे नामदेव शास्त्री धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादाने त्या भगवान गडाचे जे पवित्र भगवान गड आहेत त्यांचे महंत झालेले आहेत. त्यामुळेच मुंडे यांच्या दबावामुळे किंवा राजकीय हेतूमुळे त्यांनी मुंडे साहेबांची पाठराखण करताना दिसून येत आहे.
नाही, मग आता एक मराठा बांधव म्हणून काय वाटतं, म्हणजे धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा की न द्यावा, काय वाटतं तुम्हाला?
100% या प्रकरणाची नैतिक जबाबदारी स्वीकारून धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री म्हणून टेंबा मिरवतात. त्यांनी जर खरंच जर मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल तर धनंजय मुंडे यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा. कारण हे विरोधी पक्ष नेते नाही तर स्वपक्षीय म्हणजे सत्तेतले आमदार आहेत, तेच या प्रकरणात आवाज उठवत आहेत. मग या सत्ताधारी पक्षाला कळत नाही का, मुख्यमंत्र्यांना कळत नाही का की जनतेचा रोष बघून त्यांनी तात्काळ धनंजय मुंडे सारख्या आकाच्या आकाचा राजीनामा 100% घेतलाच पाहिजे. ही आमची 100% राज्य शासनाला मागणी आहे की धनंजय मुंडे यांचा त्वरित राजीनामा घेतला तरच निपक्षपातीपणे या खुनाचा उलगडा होईल आणि या जे खंडणीखोर बिहार जे बीडचा बिहार झालेला आहे त्याला कारणीभूत असलेले हे खंडणीखोर लोक 100% त्यांना सजा दिलीच पाहिजे.
खंडणीखोर म्हणलं त्यांनी आणि महंत म्हणजे <clears throat> Namdev Shastri यांनी असं देखील वक्तव्य पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय की खंडणीवर जगणारे नेते नाही आहेत धनंजय मुंडे, असं देखील सांगितलं ते पत्रकार परिषद सकाळी.
आता हे प्रकरण राज्यभर गाजा लागलंय. ह्यांनी कुठनं कुठनं पैसा कसा कसा कमवतात. परळीचा औद्योगिक प्रकल्प असेल, आज आपल्या औद्योगिक प्रकल्पात जावा सोलापूरच्या, ती राख फुकट दिली जाते, फुकट. आणि हे सिमेंट कंपन्याला आणि वीट भट्ट्यांना विकून त्याच्यातनं पैसा, अमाप पैसा कमवतात आणि तो पैसा गुंडांना पोसून, तिथल्या व्यापाऱ्यांना पोसून, व्यापाऱ्यांना धमक्या देऊन अजून जास्त उकळतात. हे आम्ही बोलण्यापेक्षा सोलापुरातनं तुम्ही खुद्द परळी, बीड इथं जाऊन व्यापाऱ्यांना विचारा की यांनी खंडण्या कशा प्रकारे गोळा करतात. आणि महंताचं तर मी सांगितलेलं आहे की महंत हे धनंजय मुंडेंच्याच आशीर्वादाने तिथं महंत म्हणून झालेले आहेत. आणि त्यांनी प्रत्येक वेळी त्यांनी ज्या वेळेस महंत झालेत किंवा गोपीनाथ मुंडे साहेब ज्या वेळेस निधन झालं तेव्हापासून जर तुम्ही राजकीय आलेख बघितला त्यांचा, तर त्यांनी कायम धनंजय मुंडे साहेबांनाच साथ दिलेली आहे. आणि कालच धनंजय मुंडे साहेबांनी भगवान बाबांचा आशीर्वाद घेतला आणि येताना ते काय म्हणतात ना, कागदावर लिहून दिलं की मला क्लीन चिट द्या. हे स्पष्ट आहे. काल आशीर्वाद घेतले, आज क्लीन चिट मिळाली. आणि भगवान बाबा हे एकाच समाजाचे दैवत नाही आहेत. तिथं जाणाऱ्यांची जर संख्या बघितली तर सर्व समाजाचे आहेत. आणि एक मराठा म्हणून मी एवढंच सांगू शकतो, ज्या वेळेस एकत्र येण्याची गरज असेल त्यावेळेस आम्ही एकत्र कसं येतो हे आम्ही प्रत्येक कृतीतून दाखवलेलं आहे.
आता यांनी थोड्या वेळापूर्वी असं म्हटलं की जे महंत असते, जे संत असते, जे साधू संत असतात, ते विलासी जीवन जगण्यापेक्षा म्हणजे साधं राहणीमान असतं आणि उच्च विचार असतात. तर हे महंत जे आहेत नामदेव शास्त्री, यांचं जे राहणीमान आहे ते एकदम उच्च आहे. ते परदेशात दौऱ्यात जातात नेहमी, त्यांच्या गाड्या वगैरे ते आहे, भरपूर श्रीमंत आहेत. मला काय वाटतं त्या?
नाही, मी जसं श्यामजी भैया कदमनी सांगितलं त्याप्रमाणे आपण संत परंपरेत जिथं महाराष्ट्रातलं मानबिंदू, गरिबांचा विठ्ठल या सोलापूर शहरात पंढरपुरात आहेत. इथं वारकरी संप्रदायाच्या अध्यक्षापासून मोठमोठ्या एखाद्या संस्थेचे म्हणजे मोठमोठे संत आहेत जे सगळीकडे संतवाणीचा प्रचार करतात. त्यांचं जर राहणीमान बघितलं तर त्यांनी कसं राहतात. आज आपले सुधाकर महाराज इंगळेंचंच बघा, एवढं मोठं मंदिर आहे, त्यांचे भाऊ घरा मोठे आहेत, त्यांचे कामं करतात, पण ते निराळ वस्तीत एका खोलीत राहतात. इथं मोठा कार्यक्रम घेतात, पालखी सोहळा असो, हे असो, दिंडी नेणं असो. सुधाकर महाराज इंगळे एका संघटनेचे अध्यक्ष आहेत वारकरी संप्रदायाचे, ते कसं राहतात? एका खोलीत राहतात आणि स्वतः गाडी चालवतात. आणि हे आपले महंत हेलिकॉप्टर मध्ये फिरतात. तो विलासी आयुष्य, मी मगाशीच सांगितलंय, भगवान बाबांच्या समाधीच्या बाजूला जे त्यांचं राहण्याचं घर आहे ते फक्त जाऊन बघा. कालच्याच फोटोमध्ये दिसतंय की नाही नाही म्हणलं तर करोडो रुपये जे त्यांचे सोफा सेट वगैरे असतील. असा कुठला संत असं राहतो? आणि आज कसं विलासी आयुष्य जगतात, त्यांचे बूट कितीचे आहेत, जॅकेट कितीचं आहे, हे ऑनलाईनच त्यांचेच तिथले व्हायरल करावं लागतं.
सगळे पूर्वनियोजित होतं धनंजय मुंडे आणि महंत.
हा, पूर्वनियोजित आहे. नाही, पूर्व मी सांगितलं की काल भेट झाली, भगवान बाबांचा आशीर्वाद हे नावाला होतं, फक्त हे स्टेटमेंट देण्यासाठीच धनंजय मुंडे काल तिथे गेले होते भगवान गडावर. आज महंतांनी ते स्टेटमेंट दिलं.
आपल्यासोबत अजून बाबर साहेब आहेत, मराठा बांधव. तर काय वाटतं, त्यांनी संतांचं देखील उपाधी दिली आहे धनंजय मुंडे यांना. अगर हे समजा आमच्या ह्याच्यामध्ये असले असते तर यांनी एवढा अन्याय सहन केलाय की त्यांना संत संत झाले असते असं.
खरं तर भगवानगडावर जाणारा हे प्रत्येक भाविक हा श्रद्धेच्या भावनेतून जातो. पण तिथं जर आता असं जातीपातीचं राजकारण जर होत असेल ते अतिशय गंभीर बाब आहे. पण अशा धार्मिक स्थळाच्या माध्यमातून जातीपातीचं राजकारण करून जाती जातींमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न जर असे महंतच करत असतील तर ते खरंच दुर्दैवी, महाराष्ट्रासाठी दुर्दैवी गोष्ट आहे. आणि आता राहिला आता त्यांनी जे म्हणलं मगाशी की बाबा नामदेव शास्त्रींनी की बाबा धार्मिक क्षेत्रात असले असते तर ते संत झाले असते. आणि त्यांचा लोकभावना ही संतांना खरंच महत्वाची असते. लोकभावना काय होती या प्रकरणात, संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये, तर लोकभावना अशी होती की सन्माननीय मंत्री महोदयांनी राजीनामा दिला पाहिजे होता आणि राजीनामा देऊन या हत्येचं निरपेक्ष पद्धतीने न्याय व्यवस्थेने न्याय करायला हवा होता आणि त्या संबंधित गुन्हेगारांना कडकच्या कडक शिक्षा व्हायला हवी होती. ही भावना लोकभावना होती. पण ती लोकभावना न जोमानता सन्माननीय मंत्री महोदय लोभाच्या पायी मंत्रिपदाच्या खुर्चीवर बसून राहिले आणि इकडे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे लॉन टेनिसची मॅच खेळल्यासारखं या कोर्टातून बॉल त्या कोर्टात, त्या कोर्टातून बॉल या कोर्टात. म्हणजे मुख्यमंत्री म्हणतात मी उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्या पद्धतीने मी करतोय, उपमुख्यमंत्री म्हणतात मी मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकतो. म्हणजे हे चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? लोकभावनेला महत्व राहणार आहे का नाही, हा खरं तर चिंतेचा विषय आहे. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरण हे महाराष्ट्रातील जनमानसांमध्ये एवढं बिनलेलं आहे की ज्या पद्धतीने अमानुष पद्धतीने जी हत्या करण्यात आली ते खरंच अतिशय दुर्दैवी आहे. त्या लेकरांना, त्यांच्या लेकरांच्या डोळ्यातले अश्रू पाहून महाराष्ट्रातील जनता खरं तर अक्षरशः टीव्हीवर रडत होती, टीव्हीवर ते बघून. तर ही लोकभावना नाही समजत का आताच्या राजकारण्यांना? का फक्त सत्ता खुर्ची हेच यांना पाहिजे? न्याय लोकांना न्याय देण्यासाठी ते तिथं बसलेत तर त्यांनी न्याय देण्याच्या भूमिकेत राहिलं पाहिजे. उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडनं महाराष्ट्र जनतेला खूप अपेक्षा आहेत. ज्या पद्धतीने ते स्वतः आम्ही म्हणतो की आम्ही कष्ट घेऊन निवडून आलोय, तर त्या लोकांच्याच मतांवर तुम्ही निवडून आलात, तर लोकांचेच मतं जर तुम्हाला आता नको असतील भविष्यामध्ये, तर लोकांची भावना जर तुम्हाला, लोकभावना जर तुम्हाला मान्य करायची नसेल तर हे येणारा काळ तुम्हाला निश्चितच अवघड जाईल. आणि महाराष्ट्रामध्ये जर जाती जातींमधलं ते कमी करायचं असेल तर तुम्ही तात्काळ कडक पावलं उचलली पाहिजेत आणि अशा हत्याकांडामधल्या प्रकरणातील संबंधित व्यक्तींना सुद्धा या प्रकरणापासून आणि शासकीय पदांपासून लांब ठेवलं पाहिजे. ही एक मराठा युवक म्हणून.
नामदेव शास्त्री यांचं विलासी जीवन किंवा त्यांचं जे म्हणजे परदेश दौरे वगैरे आहे त्याच्यावर संशय व्यक्त केलाय. तर आता सुरेश धस नेहमी एक प्रश्न विचारतो की आकाचा आका कोण आहे बघा, का ते ह्या आकाचं तेच आका आहे का, शास्त्रीच आका आहेत का?
नाही, निश्चितच, कारण ज्या भगवानगडावर दसऱ्याला पंकजा मुंडे या मोठ्या प्रमाणात राजकीय मेळावे घेत होत्या, त्या पंकजा मुंडे ज्यावेळेस कुठल्या तर गोष्टीवरून चुकल्या होत्या त्यावेळेस भगवानगडावर याच महंतांनी त्यांना बंदी घातली होती. मग एवढ्या मोठ्या प्रकरणामध्ये त्यांचा सन्माननीय मंत्री महोदयांवर संशय असताना, लोकांची भावना असताना तुम्ही त्यांना बंदी तर घातलीच नाही, तुम्ही त्यांच्या विरोधात तर बोललाच नाही, पण तुम्ही त्यांना भगवानगडावर आश्रय दिला, काल त्यांना राहायला दिलं आणि तुम्ही त्यांच्याशी चर्चा करून आज तुम्ही त्यांच्या बाजूने बोलण्याचा प्रयत्न केलात, हे अतिशय चुकीचं आहे. मग तुम्ही महंत कसे? आणि लोकांमध्ये आता सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांचे जे फोटो व्हायरल होत आहेत विलासी आयुष्य जगण्याचे, ते जे खरंच एक आम्हाला आश्चर्य वाटतं की स्वतः आम्ही म्हणजे भाविक म्हणून, एक भक्त म्हणून त्या गडावर त्या नामदेव शास्त्रींना महंत म्हणतो आणि ते जर असा विलासी आयुष्य जगत असतील तर आम्हालाही प्रश्न पडलाय की आता कुणाला संत म्हणायचं आणि कुणाला महंत म्हणायचं. आजच्या कलियुगामध्ये जर अशा गोष्टी जर तुम्ही लोकांना सामोरे समोर आणत असाल तर लोकांमध्ये संतांच्या आणि देवाच्या विषयी खरंच एक प्रश्नचिन्ह निर्माण होईल की बाबा लोक भक्तीपासून लांब जाण्याचा प्रयत्न करतील. कारण भक्ती मार्गामध्ये जर एवढा पैसा असेल तर लोक त्याचा धंदा म्हणून एक दृष्टिकोन ठेवतील, पण असं झालं नाही पाहिजे. या गोष्टीकडे धार्मिक आणि भक्तिभाव पद्धतीनेच बघितलं पाहिजे. भक्तिभाव पद्धतीने त्याग ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही त्यागाची भावना सन्माननीय मंत्री महोदयांच्या मध्ये नाही, त्यामुळे ते संत कोणत्याही परिस्थितीत होऊ शकले नसते. आणि त्यांच्याच सत्तेमध्ये असलेल्या सुरेश धसांनी त्यांना खूप उपमा दिलेल्या आहेत आणि त्या उपमा खऱ्या का खोट्या, मुख्यमंत्री त्या मुख्यमंत्र्यांच्याच पक्षातील सुरेश धस आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर शहानिशा केली पाहिजे. आपला एक आमदार या पद्धतीने आरोप करतोय, त्या आरोपांना कुठंतरी खरं का खोटं हे बघितलं पाहिजे. पण मुख्यमंत्री काय करतायत आम्हाला माहित नाही. मुख्यमंत्री या प्रकरणावर म्हणजे स्टेटमेंट सुद्धा देताना दिसत नाहीत. यांना गांभीर्य आहे का नाही हा मला प्रश्न पडलेला आहे.
मी आता एक शेवटचा प्रश्न विचारतो कदम साहेब तुम्हाला. त्यांनी नामदेव शास्त्री यांनी दुपारी बोलताना असं पण म्हटलंय की ती मानसिकता काय होती आरोपींची, संतोष देशमुख यांना जे मारहाण केली किंवा जे मर्डर झालं त्या आरोपींची मानसिकता काय होती बघायला पाहिजे होतं. कारण त्यावेळेस त्या गावामध्ये काहीतरी बैठक झाली होती आणि तिथं ते काहीतरी एक चापट मारल्याचा एक विषय निघाला होता. तर म्हणजे त्यांनी एक प्रकारे त्या आरोपींची देखील पाठराखण केली, त्यांची मानसिकता कशी होती ते बघायला पाहिजे असं म्हटलं त्यांनी.
दुर्दैव आहे की नामदेव शास्त्री महाराजांना जे आरोपी होते त्यांच्या मानसिकतेची काळजी आहे. ते आरोपी कुठले संत नव्हते, ते आरोपी खंडणीखोर गुन्हेगार होते. त्या ठिकाणी खंडणी मागण्यासाठी गेले असता एका आमच्या दलित बांधवावर त्यांनी हल्ला केला. त्यामुळं मराठा जातीचे आमचे संतोष देशमुख धावून आले त्या दलित बांधवासाठी. त्या संतोष देशमुखांची अत्यंत क्रूरपणे हत्या केली. तेव्हा त्यांच्या घरच्यांची, त्यांच्या मुलाबाळांची मानसिकता यांचं भान या यांना राहिलं नाही का? किंवा हे आका, ज्याला आका म्हणून परिचित झालेला तो खंडणीखोर वाले आहेत, त्याने जवळपास बीडमध्ये अनेक खंडणीखोर केलेले आहेत, अनेक मर्डर केलेले आहेत. त्यावेळेस हे मूक घेऊन गप्प का बसले होते? आता सुरेश धस साहेबांनी ह्या बीडचा बिहार कसा होतोय हे जगाला दाखवून दिलेलं आहे. मग एवढे वर्ष हे महंत तोंड का उघडले नाहीत? मग आताच का पुळका आला ह्या धनंजय मुंडेंचा की त्यांनी काल भगवानगडावर गेले की जसं त्यांचं शुद्धीकरण केल्यासारखं त्यांनी लगेच त्यांना क्लीन चिट दिलं. हे काय स्वतःला जज समजतात का की न्यायाधीश समजतात की कुठल्याही एका गुन्हेगाराच्या पाठीशी असणारा भक्कम उभारणाऱ्या नेत्याला ह्यांनी जेव्हा मनात येईल? कारण या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे साहेबांची नैतिकता खूप बेकार ढासळली आहे. ते जनसामान्यात सुधारावी म्हणून केलेला हा प्रयत्न तर नाही का, असा आम्हाला संशय येतोय.
तर आपल्या सोबत होते मग सोलापुरातील मराठा बांधव यांनी नामदेव शास्त्री विरोधात अतिशय तिखट प्रतिक्रिया दिलेली आहे. इरफान शेख, सोलापूर.